नमस्कार, होममेड रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये ना अंडे उकडण्याची ना मसाला ग्राइंडची गरज, सोपी, चविष्ट, झटपट तयार होणारी अंड्याच्या मसाला भाजीची रेसिपी बघूयात.
अख्ख्या
अंडे मसाला भाजीसाठी लागणारे साहित्य: चार पाच अंडी, दोन पिकलेली टमाटी, तीन मोठे कांदे, पाऊण चमचा जिरे, पाऊण चमचा मोहरी, एक चमचा आले लसूण पेस्ट, चिमूटभर हिंग, पाऊण चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा कांदे लसूण मसाला, एक चमचा धने पावडर, मीठ चवीनुसार, दोन अडीच मोठे चमचे तेल, थोडीशी कोथिंबीर. सर्वप्रथम आपल्याला पूर्वतयारीसाठी कांदे, टोमॅटो, कोथिंबीर बारीक कापून घ्यायची. एका पसरट बुडाच्या पॅन किंवा कढईमध्ये ती तापल्यानंतर त्याच्यात तेल, जिरे, मोहरी, आले लसूण पेस्ट, कांदे, कढीपत्ता टाकून परतायचे.
कांदे चे
गॅस लो फ्लेमवर ठेवून नंतर त्यात टोमॅटो टाकून टोमॅटो मऊ होईपर्यंत परतायचेत. नंतर शिजत असलेल्या कांदा टोमॅटोमध्ये सर्व मसाले मिक्स करायचे अगदी थोडेसे पाणी टाकून झाकण ठेवून एक चार पाच मिनिट शिजू द्यायचे.
व
गॅस लो फ्लेमवरच ठेवायचा. नंतर एक एक अंडे फोडून अंतरा अंतरावर शिजायला ठेवायचे. झाकण ठेवून वाफू द्यायचे. गॅस मीडियम लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. अंड्यांना शिजायला स्पेस मिळायला हवी. एकाच वेळा जास्त अंडी टाकायची नाहीत. उचटणीने हलकेसे उचलायचेत. लोणी किंवा तुपामध्ये पाव छान भाजून घ्यायचे. ही भाजी पाव, परोठे, पोळी बरोबर सुद्धा छान लागते. टिफिन, ब्रेकफास्ट, लंचसाठी उपयोगी. हेल्दी खा, आनंदी रहा. रेसिपी आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.